नमस्कार, मी अवादा सोलर पॉवर प्लांटमध्ये 100 मेगावॅट सोलर पॉवर प्लांटमध्ये एक वर्ष झाले काम करत होतो. माझी जी जुनी टीम होती, 6-7 जणांची आमची टीम होती, त्यामध्ये आम्ही पूर्ण मेहनत करून काम करत होतो. एवढा मोठा प्लांट उभा केला, पण आमच्या इथून जे दुसऱ्या राज्याचे लोक आले होते त्यांनी आम्हाला काही प्राधान्य नाही दिलं. त्यामुळं जे आमची ड्युटी होती 8 तास ड्युटी आहे, पण यांनी आमच्या लेटरमध्ये प्रॉब्लेम आणून, मेलमध्ये प्रॉब्लेम आणून आम्हाला हे 12 घंटे करून करायला लावले. पण हे आता म्हणतो होतो की आम्हाला ती ड्युटी 8 घंटे करायला लावायची आहे आणि आम्हाला रुजू करायचं आहे पुन्हा, कारण आम्हाला इथून त्यांनी काढून टाकला आहे. 8 घंटे ड्युटी झालीच पाहिजे. त्याच्यानंतर ते ओटीसाठी थांबायला लावतात, पण आम्हाला ओटी देत नाही. पूर्ण ड्युटी करून घेतात, 12 तास, 14 तास, 16 तास, लिमिट नाही, 24 तास पण करून घेतात. त्याच्यानंतर झालं तर प्रत्येक मजुराकडून काम करून घेतात, व्यवस्थित काम करून घेत नाही. टेक्निशियनचं काम असून ते हेल्परचं काम करून घेतात, लेबरचं काम करून घेतात. जेवढं प्राधान्य पाहिजे या कंपनीत मिळत नाही. दुसऱ्या इकडून मुलं आणतात, त्यांना पेमेंट जास्त देतात, आम्हाला कमी देतात. असं पण चालणार नाही. जे आमच्या मागण्या हे पूर्ण झाल्या पाहिजे. आम्हाला इथलाच माणूस इथंच काम केलेला पाहिजे, दुसऱ्या राज्यातला माणूस इथं काम केलेला पाहिजे नाही. आम्हाला इथलाच माणूस पाहिजे. आम्ही सर्वच्या सर्व इथं पुन्हा ड्युटीवर रुजू होण्यास आता सध्या तयार आहे. तरी सर्वांना आम्हाला इथे ड्युटीवर घ्यायचं ही आमची विनंती आहे तुम्हाला.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.